नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. एरवी खाद्यसंस्कृतीला तिखटपणा देणाऱ्या ब्याडग्या मिरचीनं 2 दिवसांपूर्वी शेजारच्या कर्नाटक राज्यात मात्र आग लावली आहे. ब्याडगीचे रातोरात भाव पडले. बाजारात मिरची घेऊन आलेल्या काही शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत बाजार समितीत जाळपोळ करायला सुरुवात केली. त्यावरून कर्नाटकच्या राजकीय मैदानात सत्ताधारी विरुद्ध विरोधक अशा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या आणि त्यातून राष्ट्रीय पातळीवर कर्नाटकच्या ब्याडग्या मिरचीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली. कर्नाटकमध्ये शेतकऱ्यांचा असंतोष नेमका काय, बाजार समितीत जाळपोळ का झाली, हीच आजची सर्वात मोठी बातमी. त्यासोबतच मराठवाड्यात करडई खालील क्षेत्रात वाढ का झाली, हळदीची उत्पादकता का घटते, यावरही बोलूया. पण सुरुवातीला काही बातम्या पाहूया. आजची पहिली बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना 6% व्याजदरानं अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी शासकीय अर्थसहाय्याचा निर्णय सरकारनं घेतलेला आहे. पण केंद्र सरकारच्या धोरणांनुसार बँका शेतकऱ्यांना 7% व्याजदरानं कर्ज पुरवतायत. यातील 1% व्याज दर रकमेचा भार राज्य सरकारनं उचललेला आहे. 2023-24च्या आर्थिक वर्षासाठी शेतकऱ्यांना अल्पमुदत पीक कर्ज पुरवठा करण्यासाठी 1% दरानं अर्थसहाय्य धोरणानुसार राज्य सरकारनं निधीला मंजुरी दिली आहे. यामध्ये 7 कोटी 20 लाख निधीच्या वितरणाचा शासन आदेश राज्य सरकारनं काढलेला आहे. मंजूर निधी संबंधित बँक आणि संस्थांना देण्यात येणार आहे. 2006 पासून खरीप व रब्बी हंगामासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी, राष्ट्रीयकृत आणि ग्रामीण बँकांनी, तर 2013-14 पासून शेतकऱ्यांना 3 लाख रुपयेपर्यंत अल्पमुदतीचं पीक कर्ज वाटप करणाऱ्या खाजगी बँकांना हा निधी देण्यात येणार आहे. दुसरी बातमी, मराठवाड्यात खास करून लातूर कृषी विभागातील 5 जिल्ह्यात यंदा गेल्या काही वर्षांच्या तुलनेत करडईचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढल्याचं चित्र आहे. आठही जिल्ह्यात जवळपास 36,717 हेक्टर क्षेत्रावर करडई पिकाचा यंदा क्षेत्र विस्तार झालाय. सद्यस्थितीत पीक पक्वतेच्या आणि काढणीच्या अवस्थेत आहे, तर काही ठिकाणी काढणी पूर्ण झालेली. एकेकाळी मराठवाड्यात बहुतांश भागात तेलवान म्हणून करडईची मोठ्या प्रमाणात लागवड केली जायची. त्यामुळं तेलघाण्यांना आवश्यक करडई सहज उपलब्ध व्हायची. सोयाबीनचं क्षेत्र विस्तार झाल्यापासून सोयाबीन अधिक हरभरा या पिकाकडे शेतकऱ्यांनी वळत करडईसह इतर रब्बीतील पिकांच्या क्षेत्रात मोठ्या प्रमाणात घट केली होती. शासनानं योजनांच्या माध्यमातून करडई, जवस, तीळ यासह इतर तेलबियांच्या लागवडीला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला, पण मिळणारा कमी दर, काढणीतील अडचणी आणि मजुरांची वानवा यासारख्या कारणांमुळे करडईचा क्षेत्रविस्तार प्रत्यक्षात होण्यासाठी त्याचा फारसा उपयोग झाल्याचं दिसत नाही. यंदा मात्र गेल्या काही वर्षाच्या तुलनेत करडईचं क्षेत्र मराठवाड्यात बऱ्यापैकी वाढल्याचं दिसतंय. आजची तिसरी बातमी, सोलापूर जिल्ह्यात टंचाईच्या झळा वाढल्यात. सध्या मार्च महिना सुरू असूनही कमाल तापमान 39 अंशांच्या पुढे. वाढतं ऊन पाणी टंचाईमध्ये आणखीनच भर घालतंय. परिणामी पाण्याची टंचाई तीव्र झाली आहे. आज घडीला जिल्ह्यातील 5 तालुक्यातील 15 गावांना 18 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. ही संख्या आता हळूहळू वाढण्याची शक्यता आहे. यंदा पुरेशा पावसाअभावी खरीप आणि रब्बी हंगामात जेमतेम पाऊस झालेला असताना आता उन्हाळी हंगामातील शेतीचं भविष्य सुद्धा धूसर झालंय. पण त्याहूनही अधिक पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामीण भागात सध्या नागरिकांचे हाल सुरू आहेत. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नुकतीच जिल्ह्यातील सर्व प्रांताधिकारी, तहसीलदार, पाणी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यात त्यांनी टंचाईच्या उपाययोजना करण्यासंबंधी सूचना दिल्या आहेत. त्याशिवाय जिल्ह्यातील लघु, मध्यम आणि मोठ्या प्रकल्पातील जलसाठ्यातील पाण्याच्या स्थितीचा अंदाज घ्या, त्याबाबतचा अहवाल द्या, अशा सूचनाही या बैठकीत देण्यात आल्या आहेत. या प्रकल्पासह नदीच्या परिसरातील वीज पुरवठा याआधीच खंडित करण्याची सूचना देण्यात आलेली आहे. सध्या माळशिरसमधील सर्वाधिक 9 गावांना 9 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू आहे. त्याशिवाय करमाळ्यातील 4 गावं, म्हाड्यातील 1, मंगळवेढा आणि दक्षिण सोलापुरातील प्रत्येकी 1 गाव अशा 15 गावांना 18 टँकरद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्यात आलेला आहे. चौथी बातमी, हिंगोली जिल्हा हळद पिकासाठी ओळखला जातो. जिल्ह्यात सध्या हळदीच्या काढणीला वेग आलेला आहे. अवकाळी पाऊस आणि कीड रोगांमुळे यंदा मात्र हळदीची उत्पादकता घटल्याचं शेतकरी सांगतायत.
हळद अर्धा एकर सालाला एकरभर राहते, पण यावर्षी कदरून भावामुळे अर्धा एकरवर आलो. यंदा लावले, 4-5 ड्रेचिंग केल्यात आणि तीनदा खत टाकलंय, तरी रोनी सळ कन्सर्ट कंट्रोल झालीच नाही. त्याच्यामुळे उत्पन्न काही मुश्किल आहे. सालाला 15चा ॲव्हरेजच असतोय अर्धा एकरात, पण यंदा 5 क्विंटल होईल माझ्या हिशोबात. जाऊन काय 20 एक हजार उरतील बस. यंदा भाव तर आहे पण उत्पन्नच नाही ना. सालाला उत्पन्न राहतच, भाव नाही.
अवकाळी आणि कीड रोगांमुळे हळद पिकाला मोठा फटका बसला. त्यामुळे उत्पादन खर्चातही वाढ झाल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. आता आजची सर्वात मोठी बातमी, कर्नाटकमध्ये हावरी नावाचं एक जिल्हा आहे. या जिल्ह्यात ब्याडगी नावाचं एक गाव आहे. याच भागात ब्याडगी मिरचीचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. इथल्या मिरचीचं नाव ब्याडगी पडलं ते या गावाच्या नावावरून. ब्याडगीत एक बाजार समिती आहे, जिथं मोठ्या प्रमाणावर या मिरचीची उलाढाल होत असते. 2011च्या फेब्रुवारी महिन्यात या ब्याडगीच्या मिरचीला भौगोलिक मानांकन सुद्धा मिळालेलं आहे. तेव्हापासून या बाजार समितीतील उलाढालीत वाढ झाल्याचं व्यापारी सांगतात. सोमवारी मात्र बाजार समितीत लिलाव सुरू झाले, त्यावेळी मिरचीला दर मिळत होता 8,000 रुपये प्रति क्विंटलचा. पण शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की 20,000 रुपयांवर गेलेले भाव रातोरात 8,000 रुपयांवर आले कसे? त्यामुळे शेतकरी झाले आक्रमक. तोवर काही शेतकऱ्यांनी बाजार समितीच्या कार्यालयाची तोडफोड करायला सुरुवात केली आणि बाजार समितीच्या आवारात शेतकऱ्यांचा पाहता पाहता एकच भडका उडाला. काहींनी बाजार समितीत उभी असलेली वाहनं पेटवली, काहींनी दगडफेक केली, तर काहींनी चक्क मोटरसायकल पेटवून द्यायला सुरुवात केली. शेवटी पोलिसांनी जमाव पांगवला आणि अग्निशामन दलाला बोलवून पेटवलेली वाहनं विझवली.
पण सोमवारी संध्याकाळपर्यंत बाजार समितीत तणावाची स्थिती होती. भाव का पडले याबद्दल व्यापारी म्हणतात, 20,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव उच्च गुणवत्तेच्या ब्याडगी मिरचीला मिळतोय, पण शेतकऱ्यांकडून येणारा माल उच्च गुणवत्तेचा नाहीये, त्यामुळे भाव कमी झालेत. दुसरीकडे ब्याडगी बाजारात आवकही 3 लाख क्विंटलपर्यंत झाली होती, त्यामुळे भाव घसरले असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. ब्याडगी मिरचीत डब्बी आणि कड्डी अशा दोन आकारानुसार जाती आहेत. डब्बी त्यातली जाड मिरची आहे आणि कमी तिखट असूनही रंगासाठी मसाले उद्योगाकडून या मिरचीला जास्त मागणी आहे. गेल्या वर्षी डब्बी मिरचीला हंगामाच्या सुरुवातीला ब्याडगी बाजारात प्रति क्विंटल 44,000 रुपयांचा दर मिळत होता. त्यामुळे बहुतांश भागात शेतकऱ्यांनी ब्याडगीच्या लागवडीला पसंती दिली. पण यंदा मात्र हंगामाच्या सुरुवातीपासूनच प्रति क्विंटल 35,000 रुपयांवर दर खाली आले. त्यामुळं शेतकरी हंगामाच्या सुरुवातीपासूनच व्यापाऱ्यांवर नाराज होते. त्यामुळे यंदा गेल्या वर्षीसारखा भाव मिळणार नाही असं व्यापारी सुद्धा सांगत होते. कारण गेल्या वर्षीची परिस्थिती अवकाळी पाऊस आणि कीड रोगांच्या प्रादुर्भावानं उत्पादकता घटल्याची होती असं व्यापाऱ्यांचं मत होतं. पण शेतकरी म्हणतात यंदा दुष्काळाची स्थिती आहे, त्यामुळे उत्पादकता तर यंदाही कमीच आहे, पण व्यापाऱ्यांनी ठरवून दर पाडले असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. त्यामुळे झालं काय तर शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करत जाळपोळ करायला सुरुवात केली. जाळपोळ झाल्यानंतर प्रकरण गेलं कर्नाटकचे गृहमंत्री जी परमेश्वराम यांच्याकडे. त्यांनी अधिकचा पोलीस फौजफाटा तातडीने बाजार समितीत तैनात केला. सरकार अशा प्रकरणांबाबत गंभीर असल्याचं सांगितलं, पण विरोधी पक्षनेते आर अशोका यांनी जोरदार काँग्रेस सरकारवरती टीका केली. तुम्हाला माहिती आहे कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे. ते म्हणाले, सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचा आणि दुष्काळी परिस्थितीचं व्यवस्थापनातील उदासीनतेचा हा थेट परिणाम आहे. त्यामुळे शेतकरी पूर्णपणे निराश आणि नाराज झालाय. काँग्रेस सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष दिलं असतं आणि योग्य वेळी पुरेशी दुष्काळ मदत दिली असती तर शेतकऱ्यांनी बाजार समिती परिसराची तोडफोड करण्याचं पाऊल उचललं नसतं, असंही अशोका यांचं म्हणणं आहे. या दोन्ही नेत्यांच्या स्टेटमेंटनंतर राजकीय पटलावरती हा विषय पुन्हा एकदा चर्चेचा आणि वादाचा ठरला. बॅडगीच्या बाजार समितीत ही बेंचमार्क बाजार समिती आहे, त्यामुळे गुजरात आणि आंध्र प्रदेशमधील शेतकरीही या बाजार समितीत मिरची विक्रीसाठी घेऊन येत असतात. सोमवारी झालेल्या जाळपोळीनंतर मात्र मंगळवारी लिलाव पुन्हा सुरू झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रशासनानं आणि व्यापाऱ्यानं बैठक घेतली, त्यानंतर मात्र तणाव निवळला होता. पण एकूणच बॅडगीचे भाव का कमी झाले आणि व्यापाऱ्यांनी काही डाव आखला होता का याबद्दल सध्या या भागात चर्चा आणि तर्कवितर्क लढवले जात आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.